नमस्कार मंडळी, आज छानपैकी आपण मेथीची भाजी करणार आहोत सुकी. त्यासाठी मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. जिरे आहे, लसणाचे पाकळ्या ठेचून आणि हिरवी मिरची आहे 4 कापलेल्या बारीक, कांदा आहे, मीठ थोडे कमी घेतलेले आहे, जिरे, छान फुलले का लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार. कांदा, हिरवी मिरचीही टाकणार. छानपैकी लाल झालेले. आता आपण भाजी टाकून घेणार. भाजी दिसायला खूप जास्त दिसते, पण ती वाफवली का एकदम कमी होते. छानपैकी खालची भाजीवरती मीठ आपण भाजीसाठी थोडीशी कमीच वापरणार आहोत, भाजी कोरडी होते ना. आता आपण भाजवलेले शेंगदाण्याचे कूट टाकणार आहे मी 3 चमचे. छानपैकी भाजून घेतलेले आणि ओबड धोबड मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. आणि आता 5 मिनटं आपण वाफेवरच झाकण ठेवणार आहोत भाजीला. भाजीचं झाकण मी काढलेलं आहे. भाजीचं झाकण काढून घेणार आपण आणि व्यवस्थित आता भाजी मिक्स करून घेऊ. बघू शकता किती छान आणि ड्राय झालेली भाजी. छानपैकी मिक्स करणार.
पाणी न टाकता आपण भाजी छानपैकी वाफवून घेतलेली आणि खूप छान लागते, ही टेस्टी होते भाजी. बघू शकता किती छान. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.